शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त श्री जानाई देवी देवस्थान मंदिर उंब्रज तालुका कराड येथे आज मंगळवारी तेवीस रोजी मोफत आरोग्य शिबिर व मोफत औषध उपचार शिबिर राबवण्यात आले. श्री जानाई देवी मंदिरामध्ये झालेल्या या शिबिरामध्ये महिलांची आरोग्य तपासणी करण्यात आली. शिबिरामध्ये महिलांची शुगर, बीपी व एच बी तपासण्यात आला. तसेच विविध आजारांवर यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. आयुष्यमान कार्ड आणि आभा कार्ड यावेळी काढण्यात आले. मंदिरात श्री दुर्गा सप्तशतीचे पाठ केले जातात. या संदर्भात देवस्थानच्या कार्यवाहक मनीषा महाजन वाकडे म्हणाल्या, उंब्रज येथील श्री जानाई देवी देवस्थानच्या माध्यमातून वर्षभर विविध धार्मिक व सामाजिक उपक्रम राबवले जातात. या मंदिराच्या माध्यमातून नवरात्र उत्सव काळात विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी नवरात्र उत्सव काळात विविध कार्यक्रम आयोजन करण्यात आले असून यास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे.
काल नवरात्र उत्सव चालू झाला आहे. त्यानुसार आपला उंब्रजमध्ये बाजारपेठमध्ये जानाई दे जानाई देवी म देवस्थान ट्रस्टतर्फे आज नवरात्र उत्सव आहे. त्याच्यामुळे दुसऱ्या दिवशी आरोग्य शि आरोग्य तपासणीचे शिबिर घेण्यात आले आहे. महिलांचा भरपूर आभा कार्ड, बी पी, शुगर, रक्तातली तपासणी, आयुष्यमान कार्ड, महिलांसाठी अनेक उपक्रम केले आहेत. महिलांचे आपल्याला प्रतिसाद भरपूर प्रमाणात मिळालेला आहे आणि असेच नवरात्रीत नऊ दिवस आपण विविध कार्यक्रम ठेवतो. दुर्गा सप्तशतीचे पाठ ही आपल्याकडं नेहमी असतात, त्यासाठी सुद्धा महिलांचं प्रतिसाद चांगला आहे. देवस्थानतर्फे आपण भजन वगैरे कार्यक्रम आपल्याकडं नवरात्रीत असतात, इतर वेळेलाही भरपूर कार्यक्रम आपण ठेवतोय. आपल्याकडून जो इथे कार्यक्रम राबवला त्या संदर्भात बायकांकडून भरपूर प्रमाणात प्रतिसाद मिळाला. वयस्कर बायकांना जे जाता येत नव्हतं लांबपर्यंत, त्या म्हणाल्या इथं कार्यक्रम घेतला म्हणून खूप छान झालं. त्यामुळे आमची बीपी, शुगर किंवा तपासणी ह्या सगळेच आमचं आज झालं. देवीचे ते खूप आभारी मानतात आणि देवस्थानतर्फे आम्ही घेतल्यामुळे आपलं आमचेही आभार मानतात.
नेहमीच अनेक उपक्रम होत असतात. त्यामध्ये नवरात्रीमध्येही त्यांनी उपक्रम आज ठेवलेला आहे. यामध्ये महिलांना रक्त रक्त तपासणी, बीपी बीपी शुगर तपासणी आणि विविध उपक्रम यांनी राबवलेले आहेत. यामध्ये आभा कार्ड काढणे, आयुष्यमान भारत कार्ड काढणे यासारखे विविध त्यांनी योजना राबवलेल्या आहेत. यामुळे महिलांची गैरसोय होत नाही. इथल्या इथंच त्या महिलांना आपलं काम होऊन जातं. बाहेर जाण्यापेक्षा त्या नेहमीच महिलांसाठी अनेक उपक्रम इथे राबवत असतात. यामुळे महिलांना ह्यांच्या नेहमीच पाठिंबा आणि प्रतिसाद असतो आणि महिलांना यांच्याकडून नेहमीच छान असा प्रतिसाद मिळत मिळत राहतो.
आपल्या नवरात्रीमध्ये आणि इतर वेळेस आपल्या इथं वेगवेगळे उत्सव साजरे होतात. त्याच्यामध्ये नवरात्रीमध्ये नऊ दिवसाच्या उत्सवामध्ये आपण दुर्गा सप्तशतीचे पाठ चालू करतो. त्यानंतर भजन असतं. त्यानंतर वर्षातून एकदा आपल्या इथं संत पंगत असते, त्यावेळेस आपण महाप्रसादाची सगळी सोय करतो. आणि त्यावेळेस आणि हा संक्रांतीला हळदी कुंकाचाही आपण कार्यक्रम राबवतो. त्यानंतर गरजू महिलांना त्यांच्या
जीवन उपयोगी
उपयोगी पडणाऱ्या वस्तू किंवा
आवश्यक.
आवश्यक असणाऱ्या वस्तू त्यांना आपण देतो. आणि शाळेमध्येही आपण जाऊन मुलांसाठी पंधरा ऑगस्ट दिवशी आणि इतर वेळेस सव्वीस जानेवारीला मुलांसाठी आपण बक्षीस समारंभ ठेवतो. आणि देवस्थानतर्फे हे आम्ही स जानाई श्री श्री जानाई देवस्थानतर्फे आपण हे सगळं कार्यक्रम रा उपक्रम राबवतो. त्यामध्ये आम्हाला लोकांकडून भरपूर प्रतिसाद महिलांकडून मिळतो. त्यामुळं महिलांचे आणि आभारी आहे आम्ही.